आता राज्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस विलिनीकरणवरून अजित पवार यांच्या पार्टीमध्ये मतभेद असल्याची शक्यता आहे, चर्चा आहे. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या काही नेत्यांचं राष्ट्रवादीच्या विलिनीकरणासाठी समर्थन आहे, तर दुसऱ्या गटाचा विरोध असल्याचं समजतंय, अशी माहिती सूत्रांनी दिली. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन्ही राष्ट्रवादी विलिनीकरणासाठी ज्येष्ठ नेते Praful Patel तसंच प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांचाच विरोध असल्याचा सध्या या ठिकाणी चर्चा जोरदार सुरू आहे. अधिकची माहिती जाणून घेऊया, सागर कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. सागर, या विलिनीकरणाच्या मुद्द्यावरून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये दोन मतभेद आहेत, दोन गट आहेत असं समजतंय. एकंदरीत सध्या काय स्थिती आहे पक्षामधली?
मुळात गेल्या काही दिवसांमध्ये राष्ट्रवादी विलिनीकरणाची चर्चा खूप जोरदार सुरू आहे. अर्थात दोन्ही राष्ट्रवादीकडनं वारंवार सांगण्यात येतं की अधिकृत असे कोणतेही प्रस्ताव सध्या नाही आहेत, पण जी आता राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे ती म्हणजे मुळात अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमधील प्रमुख नेते Praful Patel आणि दुसरीकडे विद्यमान प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare या दोघांचाच राष्ट्रवादी विलिनीकरणाला सर्वाधिक विरोध आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे असं सांगितलं जातं की जर राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण होत असेल तर केंद्रामध्ये राष्ट्रवादीला कॅबिनेट मंत्रिपदामध्ये Praful Patel हे सर्वाधिक आता चर्चेचे नाव आहे, त्यांना संधी मिळेल असं सांगितलं जातं पुढच्या काही कालावधीमध्ये. तर Praful Patel यांचा पत्ता कट होईल आणि त्या जागी सुप्रिया सुळे यांचं नाव पुढे येऊ शकतं. सुप्रिया सुळे हे कॅबिनेट मंत्रिपदावर वर्णी लागू शकतात. तर दुसरीकडे राज्यामध्ये प्रदेशाध्यक्ष जे आहेत Sunil Tatkare यांच्याऐवजी जयंत पाटील यांचं वजन वाढणार आहे आणि जर जयंत पाटील हे दोन्ही विलिनीकरणानंतर प्रदेशाध्यक्ष तर राहतील किंवा कॅबिनेट मंत्रिपदामध्ये महत्वाचं कॅबिनेट मंत्रिपद घेतील. या सगळ्या अंतर्गत एक तोडजोडी फार मोठ्या प्रमाणामध्ये कराव्या लागणार आहेत आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठं सॅक्रिफाईस जे आहे ते तटकरे आणि पटेल यांनाच द्यावं लागणार आहे. त्यामुळे या दोन प्रमुख नेत्यांचा विरोध असल्याची जोरदार चर्चा आता सध्या रंगलेली आहे. दुसरीकडे अजित पवारांमधल्याच पार्टीमधील एक दुसरा गट आहे की जो विलिनीकरणाला समर्थन देतोय, कारण की एका बाजूला भाजप पुढील 2029 ची स्वबळाची तयारी करते, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत अनेक ठिकाणी भाजप स्वतंत्र लढणार हे जवळपास स्पष्ट दिसून येतं, तशा स्वरूपाची तयारी त्यांची दिसून येते आणि एकनाथ शिंदे यांची ताकद स्वतः शिंदे वेगळ्या पातळीवर स्वतःची वाढवत आहेत. अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी विचारांचे लोक जे मतदार आहेत ते विभाजन होणं हे फार चांगलं नाही, याचा विचार करून राष्ट्रवादी विलिनीकरण करावं असा एक मतप्रवाह असणारा अजित पवार मध्ये गट आहे. पण राष्ट्रवादी अजित पवारांमधले प्रमुख दोन नेते जे आहेत तेच मुळात विरोध करताना दिसून येत आहेत. त्याच्यामध्ये Praful Patel आणि Sunil Tatkare यांचं नाव सर्वाधिक आघाडीवर आहे.
अगदी. आणि भविष्यामध्ये तसा जर निर्णय झाला तर मात्र यांचं मतपरिवर्तन कसं करायचं हा सुद्धा पक्षासमोर एक प्रश्न असणार आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.